2 सप्टेंबरचा मराठा आरक्षणाचा जीआर त्वरित रद्द करा, नाहीतर आम्ही ओबीसी मागे हटणार नाही. तुम्ही जशी मुंबई जॅम केली तशी आम्ही मुंबईसह Pune Thane जॅम करू असा इशारा वडेट्टीवार यांनी दिलेला आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणात घुसखोरी केली जाते. ओबीसींच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम सरकारनं केलं आहे. 374 जातींनी खुर्चीवर बसवलं त्यांच्यावरच अन्याय करण्याची हिंमत कशी झाली असा सवाल वडेट्टीवार यांनी फडणवीसांना विचारला आहे.
एका जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आला. तुम्ही सांगत होता माझा डीएनए ओबीसी आहे. मग तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला 374 जातींनी त्या खुर्चीवर बसवलं, त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला? त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली? हा जीआर ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. हे मी या ठिकाणी स्पेट आपण कुणालाही माझ्या मंचावर आणा हे मी सिद्ध करून दाखवेल. महायुती सरकारला आता होश येईल आणि हेही सांगतो, जर हा जीआर रद्द झाला नाही तर आम्ही सर्व लोक त्यांनी मुंबई जाम केली, आम्ही मुंबईसह पुरा Pune, पुरा Thane ओबीसी जाम केल्याशिवाय राहणार नाही आणि तोपर्यंत हटणार नाही.
तर बीड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.